हॅलो.
हां सर, ते ते फोन येऊन राहिले ना, तुम्ही ते कमेंट डिलीट करा ना.
केली ना भाऊ डिलीट, एवढ्या शिव्या देऊन बी डिलीट केली मी.
ते फोनच येऊन राहिले ना मला.
मग आता काय करू भाऊ मी तरी? तुझं काम नव्हतं ना शिव्या द्यायचं.
ते ते ते
मी तुला किती प्रेमाने सांगितलं होतं की भाऊ शिव्या देऊ नको, एवढ्या घाण घाण बोलू नको. मला किती वाईट वाटलं असेल बरं मी शिव्या खाल्ल्या तर तू मला डायरेक्ट म्हणला की मला किती वाईट वाटलं असेल मित्रा, आहे की नाही?
हो.
वाटलं असेल ना वाईट?
हो सर.
होतं ना मग तुझं शिव्या देणं चांगलं आहे का ती गोष्ट?
नाही सॉरी, माफी, सॉरी.
माफी मागितली बाबा तू, पण मी तुला व्हॉट्सअपवरही समजून सांगितलं की जाऊ दे बाबा, गुन्हा दाखल होईल, शिव्या नको देऊ. तर तू बोलतच नव्हता मित्रा.
अरे ते राग आला ते डोक्यात, काय करता.
राग आला मग आता काय करू? अजून तर मला राग आला नाही. राग आला असता तर एक स्पेशल तुझी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ती जर रेकॉर्डिंग जर मी युट्यूबला टाकली आणि तुझा नंबर टाकला तर तुला जिणं मुश्किल होऊन जाईल ना मागा.
सर. नाही, माफी मागली ना. माफी आता नाही करणार.
मग मी डिलीट केला ना पिन, ऐक ना, मी पिन डिलीट केला, ते पिन केलेला होता ना मेसेज याला युट्यूबला, तो डिलीट मारला मी तुझा. मी तुझ्यासारखा कोणाबद्दल द्वेष ठेवत नाही मनात, तुझ्या तुझ्यासारखं मी कोणाला असं बोलत नाही.
हो. हो सर. सर ते आणखीन येऊन राहिले ना, ते फेसबुकवरही आहे म्हणे तुमची कमेंट बोलून राहिले.
फेसबुकवर आहे, फेसबुकवरची डिलीट करू का मग?
अरे ते फोन येऊन राहिले ना सर, वाहन.
<laughs> कसं रे मग असं करायचं नाही, कोणाच्याही नादाला लागायचं नाही.
नाही, आता नाही करत. नाही करत ना आता.
आता मला मला एक साधी गोष्ट सांग, तू मला इतक्या शिव्या दिल्या, इतक्या घाण बोलल्या, तरी मी तुला वाईट बोललो का?
नाही नाही.
उलट तू म्हणल्यावर मी तुझी कमेंट तू पिन केलेली आहे म्हणला सर काढा, मी काढून टाकली. मग मी वाईट माणूस आहे का?
हो. नाही नाही.
मला जेव्हा कळालं की याच्यात काहीतरी चुकीचं आहे बाबा, की हे माणसं चुकीचं करायत, आपल्या बहुजन लेकरांना आपल्या मुलांना वाया वाईट मार्गाला लावायलेत, तेव्हाच मी केलं ना.
नाही. बरोबर.
मागच्या मागच्या वर्षभरामध्ये या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे एकाही मराठा समाजाच्या मुलावर दंगलीची केस पडली नाही, दंगलीची एक सुद्धा केस पडली नाही.
बरोबर. बरोबर.
ए बाहेर थांबा थोडं. दंगलीची केस पडली का एक तरी? नाही पडली. का नाही पडली माहिती आहे का? कारण सगळेजण त्यांच्यापासून दूर गेलेत म्हणून. ते फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतात, मराठा समाजाच्या पोरांचा वापर करून घेतात आणि त्यांना भडकवतात.
हो.
मग आपले पोरं काय करतात, हातात शस्त्र अस्त्र घेतात, कुठेतरी भांडायला जातात, फोडफोड करतात, जाळजूळ करतात आणि मग त्यांचे केसेस पडतात, त्यांचे आई वडील सगळे आयुष्यभर परेशान राहतात.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
म्हणून ते वाईट मार्गाला नेतायत म्हणून आपण त्यांना बोललो. तू एवढा तवा तवात एकदा फोन कट केला, मी परत तुला व्हॉट्सअपला सांगितलं तरी तू ऐकायला तयार नाही. तुला हेही म्हणलं की बाबा हे सगळं जेव्हा तुझ्या घरचे ऐकतील तेव्हा काय होईल, तुझ्या घरचे तुझ्याबद्दल काय विचार करतील.
ते सर काय आता आम्ही भरतीवाले आता.
तू तुझं सगळं खरं आहे, पण कसं असते माहित आहे का, की आपण बोलताना विचार केला पाहिजे बाबा, की आपण काय बोलायलो काय नाही, किती शिव्या द्यायच्या, किती घाण शिव्या द्यायच्या.
हो.
सॉरी सर, वय काय लहान असतं, वय जास्त नाही ना. सॉरी सर.
व हा, वय जास्त नाही ना आता, याच्या सगळ्यातून बाहेर पडा. ठीक आहे.
हॅलो.
आणि पोलीस स्टेशन मधून तुम्हाला फोन येईल. हो.
हो.
तर त्यांना म्हणा सर येतो म्हणा, मी लिहून देतो म्हणा. लिहून द्यावं लागते तुम्हाला इथे येऊन की याच्यानंतर मी असं करणार नाही म्हणून.
ठीक आहे ना.
हा चालते, ठीक आहे. मी ते डिलीट मारतो आता. कमेंट मला सापडली पाहिजे आता. त्या फेसबुकवर किती कमेंट असतील त्याच्यात ती कमेंट सापडली पाहिजे आता तुमच्या नंबरची.
पान ते कॉल. ठीक आहे सर, करा तुम्ही पा.
करतो, पण तुमच्या चार मित्राला अजून सांगा की बाबा नादाला लागू नका म्हणा यांच्या सगळ्यांच्या.
नाही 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 नाही.
हा, कोणाच्या हे भिडे गुरुजीच्या भिडे गुरुजीच्या नादाला लागू नका म्हणा, कारण त्या लोकांमुळे पहा बरं आता ते तुम्हाला भिडे गुरुजी तर त्याला फोन करा बरं भिडे गुरुजीला, म्हणा सर मला त्रास व्हायला, लय लोक फोन करून शिव्या द्यायला, तुमच्या मदतीला कोणी येते का पहा बरं.
हो हो. बरोबर बरोबर. नाही नाही, तेच तर मदतीला कोणीच नाही.
अख्ख्या तुमच्या ग्रुपला टाकून द्या ना, जेवढे तुमचे ग्रुप आहेत तेवढे. चला बा म्हणा त्या मगर सरला मारायला जायचं म्हणा आपल्याला, किंवा असं काय टाकून पहा काय होते.
हो. कोणीच कोणी नाही येत सर मदतीला.
हा, मग कोणी येत नाही म्हणून म्हणत असतो की असे लोक आपला वापर करून घेत असतात, त्याच्यामुळे अशा लोकांच्या नादाला लागायचं नाही आपण. हा हा ठीक आहे, ओके ओके हो.
ठीक आहे ना सर. ठीक आहे सर.